नमस्कार, कसे आहात सगळे? MG Creation आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहे पुणे स्पेशल मॅंगो मस्तानी रेसिपी. चला तर मग मस्तानीसाठी मिल्कशेक करूया. साहित्य: आंब्याचे तुकडे, आईस्क्रीम, दूध, साखर आणि गार्निशिंगसाठी आंब्याचे तुकडे, टुटी फ्रुटी आणि चेरी. आता मिक्सर जारमध्ये 1 कप आंब्याचे तुकडे घालायचे. आंब्याच्या गोडीनुसार साखर घालायची. मी इथे 3 चमचे साखर घातली आहे. आता 1 कप दूध घालायचे. तुम्ही इथे 1.5 कप दूध घातले तरी चालेल, पण जास्त दुधामुळे मस्तानीचा कलर फेंट होतो, म्हणून मी इथे 1 कप दूध आणि अर्धा कप आईस क्यूब घातले. यामुळे मस्तानी थंडगार होतेच, पण तिचा कलर सुद्धा छान दिसतो. आता 1 स्कूप मँगो किंवा व्हॅनिला आईस्क्रीम घालायची. तुम्हाला आवडत असेल तर 2-3 स्कूप आईस्क्रीम घातली तरी चालेल. आता हे सर्व जिन्नस 1 मिनिट मिक्सरला फिरवून घ्यायचे. हे पहा, आपला मँगो मिल्कशेक तयार आहे. याचा कलर किती मस्त आला आहे आणि याची कन्सिस्टन्सी सुद्धा परफेक्ट आहे. अगदी आईस्क्रीम पार्लरला मिळते तसे. आता मस्तानी सर्व करूया. मस्तानी सर्व करताना ग्लासमध्ये पहिल्यांदा 1 चमचा आंब्याचे तुकडे घालायचे, त्यावर 1 स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम घालायचे, थोडी टुटी फुटी घालायची. आवडत असेल तर ड्रायफ्रूट्स घाला आणि वरून आपण तयार केलेले मँगो मिल्कशेक ओतायचे. आता पुन्हा त्यावर आईस्क्रीम आणि टुटी फुटी घालायची. आपण केलेल्या व्हॅनिला आईस्क्रीम आणि टुटी फुटीच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ती तुम्ही बघू शकता. आता मस्तानीवर चेरी ठेवायची. झाली आपली मँगो मस्तानी तयार. आता पटकन ग्लास उचला आणि चमच्याने खा किंवा स्ट्रॉनी प्या, पण मस्तानी कशी झाली आहे ती नक्की सांगा. आवडली असणारच, मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. माझी रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल thank you.